नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news channel, Parbhani. Nanded शहरातील घटना. क्षुल्लक कारणावरून एका युवकावर हल्ला करण्याची घटना नांदेड शहरातील वझिराबाद पोलिसांच्या हद्दीतली आहे. या हल्ल्यात कमलजीत सिंग जोगा सिंग याच्या हाताची दोन बोटे छाटली गेली. सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता नगीना घाट परिसरात ही घटना घडली. कमलजीत सिंग हे ऑटो चालक आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री तो यात्रेकरूंना घेऊन तो गुरुद्वारा जवळ थांबला होता. ऑटो का थांबला असं म्हणत त्याच्यावर तलवारीने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्याच्या हाताची दोन बोटे छाटल्या गेली. या प्रकरणी वझिराबाद पोलिसांनी नरेंद्र सिंग मोरबाबा आणि सेवादार सतनाम सिंगवर गुन्हा दाखल केला आहे.
मैं वहाँ सवारी छोड़ा चार नंबर गेट पे, सवारी चलेगी अंदर. फिर बाद में ये और बाबा आया, बहस करा मेरे साथ, गाल गलौज करा. फिर गाड़ी पलटा के जाए तो गाली वाली दिया मेरे को, बहन चोद है तो रखने आए थे, कर दे अद्दा कर दे. मैंने क्यों गालियाँ दे रहे हो? तो और पलट के आया मैं और आएगा तो पीछे मेरे को सतनाम बाबा ने तलवार से मारा हाथ में.
किसके बोलने पे?
बोर बाबा के बोलने से.
शादी हो या एंगेजमेंट, चिल्ला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, Faisal function hall, Dargah road, Faisal colony, Zameer point, Parbhani. Booking शुरू है, जल्द ही संपर्क करें. Syed Muzammil, mobile number eight one seven seven nine four one four eight one, second number nine nine two two eight five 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 eight five. Faisal function hall की खुसूसियत: टू व्हीलर, फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम. दरगाह से करीब, सबसे कम बजट में. विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news channel, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news channel, Parbhani. जय हिंद.